नमस्कार, स्वागत आहे आपलं tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची माहिती आलेली आहे. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. तर दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि पी एम किसान योजनेचा सतरा हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर ते सतरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार आहे त्या संदर्भात मी एक माहितीचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर तुम्ही बघू शकतात की दोन ते तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. तर निव्वळ शेतीवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांनाच ही कर्जमाफी मिळणार आहे. तर लवकरच पावसाळी अधिवेशन होणार आहे. तर पावसाळी अधिवेशनमध्ये सरकार ही मोठी घोषणा करण्याचा विचारमध्ये आहे. जे काही महायुतीचे सरकार राज्यामध्ये आहे त्यांना जे काही लोकसभेमध्ये जागा मिळाल्यानंतर शेतकऱ्यांची तीव्र नाराजी त्यांच्यावर दिसून आलेली आहे. तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा विचार सरकार पावसाळी अधिवेशनमध्ये करणार आहे. तर पावसाळी अधिवेशनात सरसकट कर्जमाफी देण्याचा सरकारचा विचार आहे. तर शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी मिळणार आहे. जे काही शेतकरी शेतीवर अवलंबून असतात, शंभर टक्के शेतीवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांनाच ही कर्जमाफी मिळणार आहे. तर दोन ते तीन लाखापर्यंत कर्जमाफी करण्याचा सरकारचा विचार करत आहे. तर लवकरच पावसाळी अधिवेशनमध्ये कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर जे काही नियमित कर्ज फेड करणारे शेतकरी आहेत त्यांनासुद्धा अनुदान प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना दिले जाणार आहे असे सूत्राकडून माहिती आलेली आहे. तर अशा प्रकारे ही कर्जमाफीची माहिती आलेली होती. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.